नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या M P S C Made Simpleच्या प्लॅटफॉर्मवर. आणि आजचा जो काय पेपर झाला आहे सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस ग्रुप सी मेन्स दोन हजार तेवीसचा, तर त्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. चर्चा करत असताना सुरुवातीला पेपरचं ॲनालिसिस काय होतं, म्हणजे सब्जेक्ट वाईज कुठला अवघड वाटला, कुठला सोपा वाटला, काही नवीन पॅटर्न चेंज आहे का, किंवा अजून प्रश्न लॉजिकली सोडवता येऊ शकत होते का, या अनुषंगाने एक चर्चा. कट ऑफचं काय करता येईल नेमकं, किंवा कट ऑफ कसा काढेल, आता पहिल्यांदाच ह्या सगळ्या गोष्टीवर होतं, त्याच्याविषयीची एक शेवटी शेवटीची चर्चा असेल, किंवा इथून पुढे मग काय केलं पाहिजे, येणारी पूर्वपरीक्षा असेल कंबाईनची किंवा राज्यसेवेची किंवा राज्यसेवेची मेन्सची परीक्षा असेल तर त्या अनुषंगानं काय प्लॅनिंग केलं पाहिजे, आणि आपला जो काय इनिशिएटिव्ह आहे डेली फाईव्ह क्वेश्चनवाला तो काय आहे, या संदर्भात थोडीशी आपण एक चर्चा करूया. तर चर्चेला सुरुवात करत असताना मला असं वाटतं की आपण ह्यावेळेस राईट लॉजिकल अप्रोच ठोकताळे अभ्यासाच्या पलीकडचे या नावाने एक ग्रामरची बॅच चालू केली होती, ज्याच्यामध्ये आपण मराठी आणि इंग्रजी ग्रामर लॉजिकली कसं सोडवता येऊ शकतं हे आपण एक बॅच घेतली होती. आणि मला वाटतं त्यामुळं आपल्याला कुठेतरी पेपर वनचं थोडंसं जास्त डिटेलमध्ये ॲनालिसिस करणं गरजेचं आहे, कारण त्याचा खरंच फायदा झाला का किंवा फायदा होऊ शकतो का, किंवा साठ मिनिटांमध्ये पेपर सोडवताना ते खरंच वर्क होतं का. तर इनिशियली जे काय दोन तीन फीडबॅक मला आले तर त्याच्यानुसार तर त्यांना खूप फायदा झाला. लिटरली म्हणजे असं आहे की त्यांना जिथं कमी मार्क पडायचे तिथं खूप चांगले मार्क पडण्याची शक्यता, किंवा आता जी इनिशियल ॲन्सर्स आले त्याच्यानुसार तरी पहिली की आल्यानंतर प्रॉपर फीडबॅक आपल्याला येतील, त्याच्यानुसार आपल्याला एक अंदाज येईलच. पण जेव्हा मी हे पेपर सोडवले, आता मी काय तिथं जाऊन सोडवले नाही आहेत, जेव्हा मी हे पेपर सोडवले तेव्हा माझ्या लक्षात आलं की त्या गोष्टी अजूनही वर्क होत आहेत. म्हणजे काय फार नाही, आपण एक दोन तीन दिवसापूर्वी शेवटचे लेक्चर संपवले होते किंवा एक पंधरा दिवसात आपण ही बॅच केली होती आणि सगळे ठोकताळे किंवा अप्रोच आपण आत्ता पहिल्यांदा तयार केले होते. त्यामुळे या पेपरला डिपार्टमेंटल पी एस आयला ते लागू झाले आणि या पेपरला लागू झाले. याचा अर्थ काय आहे की येणारी राज्यसेवा मेन्स असेल किंवा पुढे येणाऱ्या कुठल्याही परीक्षा असतील ज्याच्यामध्ये व्याकरण असेल, सरळ सेवेचे असू देत किंवा कुठल्याही असू देत, त्याच्यामध्ये ते काम करणार असेल, शंभर टक्के ते वर्क करणार आहे. तर त्या अनुषंगानं पेपरचं ॲनालिसिस करत असताना एक ढोबळ मानानं जे काय वाटलं तर पेपर वनमध्ये मराठी कम्पॅरेटिव्हली थोडासा इझी वाटला, इंग्लिश कम्पॅरेटिव्हली काही प्रश्न थोडेसे अवघड होते आणि पॅसेज बऱ्यापैकी अवघड होता. कारण मी तुम्हाला डिस्कस करताना सांगितलं होतं बॅचमध्ये किंवा इन जनरल पण की पॅसेज वेगवेगळ्या प्रकारचे असतात आणि हा जो पॅसेज होता युजली आपण काय करतो की सुरुवातीच्या काही ओळी वाचतो पॅसेजच्या आणि डायरेक्ट उत्तर सोडवायला घेतो आणि बऱ्यापैकी वेळेला आपलं उत्तर बरोबर येतं. पण असा जो नॅरेटिव्ह किंवा इन्फॉर्मेटिव्ह पॅसेज असतो तर अशा पॅसेजमध्ये आपल्याला पूर्ण पॅसेज वाचावा लागतो तेव्हाच उत्तर येतात. आणि साठ मिनिटाच्या पेपरमध्ये पूर्ण पॅसेज वाचणं हे आपल्याला शक्यच नसतं, कारण तिथं आपल्याकडे वेळ फार कमी असतो. तर त्यामुळं कुठेतरी हा पॅसेज जो आहे तो कुठेतरी अवघड किंवा डिफिकल्ट लेवलला जातो, राईट. हे जनरल झालं. आता स्पेसिफिकली जर आपण पेपर वनचा विचार करायचा गेला तर मराठीमध्ये वाक्प्रचार म्हणी थोडेसे नवीन नवीन काही काही दिसल्या दोन तीन गोष्टी, पण अदरवाईज रुटीनमध्ये काही काही रिपीट झालेल्या गोष्टी होत्या. त्यांचा मराठी ग्रामरचा प्रॉपर अभ्यास आहे, कन्सेप्ट चांगले आहेत, त्यांना तर पेपर बऱ्यापैकी सोपाच गेलेला आहे. याच्या व्यतिरिक्त अजून मराठीमध्ये स्पेसिफिकली आपण जर विचार केला म्हणजे कुठले प्रश्न लॉजिकली ठोकताळ्याने सुटत होते किंवा काय, आपण त्याची डिटेल चर्चा नको करायला कारण तुमचाही मूड नसेल आता उत्तर ऐकायचा. फक्त आपण एक जस्ट ढोबळ मानाने एक चर्चा करूया काय काय होऊ शकतं, नवीन काय होतं या पेपरमध्ये. मला असं वाटतं मराठीमध्ये फार काही मला असं नवीन वाटलं नाही. जसं उत्तरार्ध बरोबर, पूर्वार्ध बरोबर, जसं राज्यसेवेला जास्त विचारतात त्या लेवलचं ग्रामर अजिबात नव्हतं. त्यामुळं बऱ्याच जणांना पेपर पहिला झाल्यानंतर थोडंसं एक काय म्हणता येईल त्याला चांगली भावना आली की हां चला पेपर सोपा होता, चांगले मार्क पडतील. आणि ॲक्च्युअलमध्ये झालंही तसंच आहे. दोन पेपर कंपेअर केले तर पहिलाच पेपर हा बऱ्यापैकी सोपा होता, त्यामुळे मेरिट हे पहिल्या पेपरने डिसाईड होणार आहे. पेपर टूनं मेरिट शक्यतो डिसाईड होणार नाही, कारण तिथे जास्त डिफरन्स असणार नाही. फार तर फार एक पाच सात ते दहा मार्कांचा ज्यांचं सिलेक्शन होईल त्या विद्यार्थ्यांच्या मार्कांमध्ये डिफरन्स असेल. डिफरन्स मेन करेल पेपर वन. ज्यांना मराठीला चांगले पडले, इंग्रजीला चांगले पडले, त्यांचा स्कोअर कुठेतरी मला वाटतं एक साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, मी तर म्हणेल की ऐंशीपर्यंत पण जायला काही हरकत नाही. कारण ग्रुप बी मेन्स दोन हजार तेवीसला ब्याऐंशी मार्क मी ऐकले होते. मला फार कमी मुलांनी त्यावेळेस मार्क सांगितले होते. त्यात ब्याऐंशी जर हायेस्ट असेल तर मला असं वाटतं ह्या पेपरमध्ये सत्तर पंच्याहत्तरपर्यंत पण जाणारे बरेच विद्यार्थी आपल्याला बघायला मिळू शकतात. त्याच्यानंतर नवीन जास्त काही मला मराठीमध्ये तरी वाटलं वाटलं नाही. इंग्रजीच्या पेपरमध्ये हां थोडंफार काही काही जे प्रश्न तयार केलेत त्यांनी तर ते थोडेसे नवीन वाटतात, <clears throat> पण अदरवाईज पूर्ण पॅटर्न चेंज वगैरे असा काही प्रकार दिसलेला नाही आहे. जे काही मागच्या एक दोन म्हणजे डिपार्टमेंटल पी एस आयचा पेपर असेल, ग्रुप बी मेन्स दोन हजार तेवीस असेल, ग्रुप बी मेन्स दोन हजार बावीसचा पेपर असेल किंवा त्याच्या आधी झालेले कुठले कुठले पेपर असतील, राज्यसेवा मेन्स दोन हजार बावीसचा मागच्या वर्षीचा पेपर जरी घेतला तरी फार फरक मला ह्या पेपरमध्ये जाणवत नाही, जेवढं काही माझा इंग्रजीचा अभ्यास आहे त्यानुसार. त्याच्यानंतर ठोकताळे शंभर टक्के चालतात. आता समजा अस्वला आधी आरोळी हा जो म्हण होती, बऱ्याच लोकांना कन्फ्युजन होऊ शकतं त्यातल्या जे कॉन्व्हेंटमधून आलेत वगैरे त्यांना, तर तिथे पण आपलं जे इटॅमॉलॉजी अप्रोच तर त्याच्यानुसार तो प्रश्न सुटत होता. त्यानंतर अंशाभ्यस्तचा बऱ्यापैकी आपण इतकं डिस्कस केलं होतं की अभ्यस्त किंवा अंशाभ्यस्त पूर्णाभ्यस्त कसे ओळखायचे, तर त्या बॅचमध्ये प्रश्न घेऊन घेऊन एवढं झालं होतं की ते विदिन मला वाटतं दहा ते बारा सेकंदामध्ये ते उत्तर येऊ शकत होतं. त्यानंतर तत्सम शब्दावर दोन प्रश्न होते आणि मी तुम्हाला तत्सम शब्द आणि तद्भव शब्दाबद्दल एकदम सिंपल असा ठोकताळा सांगितला होता की ही गोष्ट असली की तत्सम असतो, ही गोष्ट असली की तद्भव असतं, आणि मला वाटतं त्याच्यानुसार ते दोन्ही प्रश्न सुटत होते. फॉर्च्युनेटली सोपे आल्यामुळे ते सुटत होते. कदाचित अवघड जर त्यांनी, मी जसं म्हटलो ना की एम पी एस सीमध्ये प्रश्न अवघड असतो, पर्याय सोपे असतात, तसं परत अनुभवायला मिळेल बऱ्याच ठिकाणी प्रश्न अवघड करता आला असता पण त्यांनी पे प्रश्न अवघड ठेवला, पर्याय असे केले की त्यांना प्रश्न सोपा झाला आणि तेच आपल्याला आता तत्सम शब्दाच्या बाबतीमध्ये पण बघायला मिळालं. त्यानंतर थोडीशी अजून एक नवीन काहीतरी मी तरी पहिल्यांदा ऐकलेली म्हण होती, प्रथम ग्रासे माक्षिका एक नावाची होती, तर ती पण आपला एक ठोकताळा आहे फेमस, त्या ठोकताळ्यांना ती सरळ सुटत होती. त्यानंतर इंग्रजीच्या बाबतीमध्ये जर स्पेसिफिक प्रश्नांच्या बाबतीमध्ये आपण जर विचार केला, कुठले कुठले प्रश्न एल सी एमनं, कुठले ऑडमॅन आउटनं, तर एल सी एमनं सुटणारे प्रश्न खूप जास्त होते. आणि इंग्रजीची बॅच झाल्यानंतर मी शेवटी शेवटी तुम्हाला सांगितलं होतं ऑडमॅन आउट घेण्याच्या आधी की एल सी एमचा वापर करा. ज्यांना ऑडमॅन आउट आणि एल सी एममध्ये कन्फ्युजन होतं त्यांनी सरळ एल सी एम वापरा. ऑडमॅन आउटनं फार दोन तीन प्रश्न सुटतात, पण बाकीचे जास्तीत जास्त प्रश्न एल सी एमनं सुटतात. तर तो तुम्ही कदाचित चांगला परफॉर्म केला असेल अशी अपेक्षा करतो. वूड प्रश्न परत एल सी एमनं आपल्याला सुटतो. त्यानंतर पेंटिंगचा एक प्रश्न होता, तर तो पण प्रश्न आपल्या एल सी एमनं सोडवता येतो. Make a clean beast of हा पण प्रश्न आपल्या ठोकताळ्यानं म्हणा किंवा लॉजिकनं म्हणा सुटतो. व्हर्ब क्लॉजचे मी तुम्हाला जे ठोकताळे सांगितले होते, नाऊन क्लॉज, ॲडजेक्टिव्ह, ॲडवर्ब, त्यांना पण तो ॲडवर्बचा बऱ्यापैकी अवघड असलेला प्रश्न सुटू शकत होता. त्यानंतर आर्टिकल the the वालं सेम प्रश्न आपण घेतला होता, तेव्हाही मी तुम्हाला सांगितलं होतं असं जर दिसलं तर कुठल्या पर्यायाकडे तुम्ही गेलं पाहिजे, ज्यांना काहीच येत नाही त्यांनी काय केलं पाहिजे, आणि कदाचित ते या पेपरमध्ये पण वर्क झालंय. आणि the president was, तो पण प्रश्न आपल्याला ठोकताळ्यानं सुटतो. एक प्रश्न परत मला फ्लिपवाला दिसला की ज्याच्यामध्ये त्यांनी ते फ्लिप केलेलं होतं, करूया आपण ते डिटेलमध्ये नंतर डिस्कस करूयात. त्यानंतर अननोन आणि न्यूवाला एक प्रश्न होता बघा, एक इलिटिव्ह नावाचा, तो पण आपल्याला सोडवता येतो. त्यानंतर मॅच the पेअरमध्ये इग्नोरंट, इग्नोरंट हा शब्दच आपण डिस्कस केला होता, मला वाटतं चांगला दोन तीन मिनिट मी बॅचमध्ये डिस्कस केलेला होता. त्यानंतर प्लेज फास्ट अँड लूज, अँडवरून आपल्याला कसं उत्तर काढता येतं ते पण आपण ऑलरेडी डिस्कस केलेलं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला असं वाटतं की कंडिशनचा कंडिशनचा प्रश्न तेवढा सोपा नव्हता, पण तो एल सी एमनं शंभर टक्के सुटत होता. ज्यांना जास्त कंडिशनबद्दल काही माहीत नाही त्यांचा पण सुटत होता. आणि टू बेक the question हा पण प्रश्न आपल्याला एल सी एमनं वगैरे किंवा दुसऱ्या अप्रोचनं सुटत होता. तर मला असं वाटतं ओव्हरऑल फार कमी मुलांनी, मला वाटतं तीनशे चारशे मुलांनी फक्त बॅच केली असेल, तर त्यातल्या मला वाटतं नव्वद टक्के मुलांना काही ना काहीतरी दोन दोन तीन तीन मार्कांचा का होईना, दोन दोन तीन तीन प्रश्नांचा सॉरी, त्या मार्कांमध्ये दुप्पट होतं, एक दहा मार्कांपर्यंत तरी फायदा झाला असेल अशी अपेक्षा करूया. त्यामुळे याचा काही मेरिटवर जास्त फरक पडणार नाही, पण चांगलं एवढं वाटतं की जिथे बाकीच्या मुलांना अभ्यास करूनही अडचण आली असेल तिथे कुठंतरी या विद्यार्थ्यांना मदत झाली असेल. त्यानंतर जर आपण पेपर टू कडे आलो, म्हणजे जी एसच्या पेपरकडे आलो, तर जी एसचा पेपर खरंच ग्रुप सीच्या मानानं पेपर अवघड होता. कारण सगळ्यात मोठं चॅलेंज इथं काय असतं की साठ मिनिटामध्ये शंभर प्रश्न सोडवणं. त्यात परत तुम्ही काय केलं, दहा प्रश्न मॅथ्स रिझनिंगचे दिलेत, परत तुम्ही बारा प्रश्न त्याच्यामध्ये स्टॅटिस्टिक्स वगैरे पण ॲड केलं. फॉर्च्युनेटली स्टॅटिस्टिक दिलंय त्यांनी, पण स्टॅटिस्टिक्सचे बेसिक्सवाले प्रश्न नाही विचारले.
मीडियन असेल, मोड असेल, मीन असेल, अशा प्रकारचे काही त्यांनी प्रश्न विचारले नाही किंवा एक्सपोनेन्शियल ग्राफ वगैरे जे आहे त्याच्या कन्सेप्टवर प्रश्न विचारले नाही. हे फॉर्च्युनेटली चांगलं झालं. हां, याच्या आधी एक गोष्ट सांगायची राहिली की मराठी आणि इंग्लिशमध्ये असं का झालं. जर तुम्ही थोडंसं, मी जे काय म्हणतो ना, उघडा डोळे बघा नीट, हे जर तुम्ही सिलेबस वाचताना काळजीपूर्वक वाचत असताना तर तुम्हाला हे कळलं असतं. आणि मला वाटतं मी कुठल्या तरी एका व्हिडिओमध्ये म्हणा किंवा बॅचमध्ये डिस्कस करताना सांगितलं होतं की, किंवा मला वाटतं याच्यामध्ये चॅनलवरच मी एक पोस्ट टाकली होती की मराठी व्याकरणाचा जो दर्जा आहे तो बारावीचा आहे आणि इंग्रजी व्याकरणाचा दर्जा हा ग्रॅज्युएशनचा आहे असं सिलेबसमध्ये मेन्शन केलेलं होतं. त्यामुळं कम्पॅरेटिव्हली मराठीपेक्षा इंग्रजी हा अवघड येणारच होता, कारण त्यांना ते ग्रॅज्युएशन लेवलचं स्टँडर्ड तिथं चेक करायचं होतं. त्यामुळे तयारी करत असताना मी कायम सांगतो, सिलेबस नेहमी बघा, सिलेबसमधले शब्द बघा, त्यानुसार अभ्यास करा. पुस्तकाच्या पुस्तकं पाठ करू नका, पुस्तकाच्या पुस्तकाच्या मागं लागू नका, त्यानं जास्त फायदा होत नाही. सिलेबसमधला एक पॉईंट घेतला ॲटलिस्ट मेन्समध्ये तरी, कारण मेन्समध्ये त्यांनी डिकोडिफाय म्हणजे एकदम कोडिफाय केलेला असतो प्रत्येक शब्द, त्याच्यानंतर त्याचा उपशब्द वगैरे सगळे सिलेबसमध्ये क्लॅरिफिकेशन दिलेलं असतं आणि शक्यतो त्या अनुसरूनच प्रश्न तयार होत असतो. त्यामुळं मेन्सच्या बाबतीमध्ये तरी कमीत कमी सिलेबसला कधीही बाजूला ठेवू नका. Syllabus always below the pillow, कधीही तुमच्यासोबत असलं पाहिजे, राईट. त्यानंतर आपण याच्याकडे होत होतो जी एस पेपर टूमध्ये सगळ्यात मेन डिफिकल्ट की साठ मिनिटामध्ये ते आपल्याला मॅनेज करायचं होतं. आणि ज्यांच्याकडं मला असं वाटतं की वीस मिनिटापेक्षा कमी मिनिटं राहिले ॲप्टिट्यूड, मॅथ्स, रिझनिंग आणि स्टॅट्ससाठी, त्यांना कुठेतरी थोडंसं एक नुकसान होऊ शकतं, ज्यांचं मॅथ्स तेवढं चांगलं नाही आहे त्यांना, कारण मग त्या वेळेमध्ये ॲक्युरेटली स्पीडनं पेपर सोडवणं खूप अवघड आहे, खूप अवघड आहे. आणि त्यातल्यात अजून काय झालं, इकॉनॉमीचे बरेचसे लेंदी प्रश्न होते, पॉलिटीमध्ये काही काही प्रश्न चार चार स्टेटमेंटवाले होते, त्याच्यामध्ये परत कायद्याचे काही प्रश्न होते, पॉलिटीमध्ये विचारलेलं आर्टिकल असेल, आपण ते सेपरेट डिस्कस करूच यात. तर टाइम मॅनेजमेंट हा सगळ्यात महत्त्वाचा विषय होता. मी काल पण जे काय सगळ्यांना डिस्कस करताना चॅनलवर असेल किंवा बॅचमध्ये पण जे व्हिडिओ लेक्चरमध्ये सांगितलं होतं की ही परीक्षा तुमची तशी अभ्यासाची नाही आहे, त्यातल्या जी एसच्या पेपरची. इथे तुमचं टाइम मॅनेजमेंट, तुमची प्रायोरिटी, तुमचं छोटे छोटे डिसिजन मेकिंग, तुमचं टेम्परामेंट आणि तुमचा मेंटल मेंटल अवेअरनेस की तुम्ही काय करताय, काय बघताय, कशाचा प्रश्न सोडताय, ऑप्शन काय दिले. जसं टॅक्झॉनॉमीचा प्रश्न आहे तर टॅक्झॉनॉमीमध्ये तुम्हाला एक लक्षात आलं पाहिजे, तर कॉमन सेन्सची गोष्ट आहे की who coin the term, who coin the term दोन लोक कॉईन करतच नसतात. तुमचा एक पर्याय निघून गेला असता आणि एक पर्याय गेला म्हणजे लिनियसच तुमचा निघून गेला असता. उरला अरिस्टॉटल आणि प्लॅटो. प्लॅटोनं तसंही फार सायन्समध्ये काही केलेलं नाही, तो फिलॉसॉफर आहे. अरिस्टॉटलनं अँथ्रोपॉलॉजी किंवा बाकीच्या विषयामध्ये थोडं बेसिक्समध्ये केलेलं असेल, पण कोर जर लाईन आपण त्यांची बघितली ती पण फिलॉसॉफिकल. उरला एकच पर्याय.
एवढं काही नाही झालं तर आपला परत होता <laughs> फुल नेमवाला अप्रोच, तो मारला असता तरी तुमचं उत्तर मला वाटतं एक पंधरा ते वीस सेकंदामध्ये तिथेही उत्तर आलं असतं. अवघड प्रश्नामध्ये मला वाटतं कुठेतरी तो फायदा होतो जिथं तुम्ही शांत डोक्यानं विचार करून प्रश्न सोडवता. आणि असं करणं हे आधीपासून सवय असली तरच होतं. ऐन वेळेला फक्त पेपरमध्ये जाऊन तसं करतो म्हटलं तर तसं कधी होत नसतं. तुम्हाला ती कायम सवय पाहिजे. दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पन्नास पेपर तुम्ही त्या पद्धतीनं सोडवले पाहिजे की मला शांत डोकं ठेवून व्यवस्थित शब्द वाचायचे, प्रश्न व्यवस्थित वाचायचा, खालचे पर्याय वाचायचे, कुठे इलिमिनेट होतो का, कुठे कट होतो का. जर हे वारंवार वारंवार करून तो आपल्या सवयीचा भाग झाला तर आणि तरच ते सोपं जातं. अदरवाईज कितीही भारी शिका, कुणीही सांगू द्या, तसं होत नाही. वेळ खूप पेपर होता. बाकीचे पॉलिटी असेल, इकॉनॉमी असेल, करंटचे बऱ्यापैकी स्ट्रेट फॉरवर्ड वन लाईनर टाईपमध्ये होते, त्यामुळे ते वेळ जास्त जात नव्हता. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ह्या पेपरमध्ये होता वेळेचा. हा जर पेपर एखाद्यानं घरी बसून सोडवला तर त्याला खूप चांगला जाऊ शकतो, कारण तिथं वेळेचं प्रेशर नसतं. मॅथ्समध्ये पण तेच होतं की थोडंसं ज्यांची काय म्हणता येईल त्याला ते ॲप्टिट्यूड डेव्हलप झालेला नाही आहे की कुठल्या प्रश्नामध्ये काय कॅल्क्युलेशन्स केले पाहिजे. जसं मी काल सांगितलं होतं की तुम्हाला स्टेप्स अवॉइड करता आल्या पाहिजे, फार तर फार एक किंवा दोन स्टेपमध्ये उत्तर काढायचा प्रयत्न केला पाहिजे. ऑप्शन काय दिलेत, जवळचे आहेत का दूरचे आहेत का, हे ज्यांना जमतं त्यांना ते स्पीडनं ॲक्युरेटली सोडवता येतं. अदरवाईज मग तुमचा वेळ खूप जातो. छोटे छोटे कॅल्क्युलेशन्स करत बसतो आणि पुढे जाऊन बघितलं तर मग अरे हे कॅल्क्युलेशन करायची तर गरजच नव्हती असंही उत्तर येत होतं. किंवा अरे खाली हे पर्याय दिलेले होते तर हे पर्याय तर आपल्याला असेही उत्तरापर्यंत घेऊन जाऊ शकत होते, राईट. त्यानंतर <clears throat> करंटचा जर आपण विचार केला तर तिथेही नेहमीसारखं आपलं कॉमन सेन्स असेल, लॉजिक असेल ते लागतं. जसं आभा कार्डचा प्रश्न आहे तो एल सी एमनं सरळ सरळ येतो, पण तो ॲक्च्युली सोपाच होता डिजिटल मिशनचा, तर त्यामुळं तो एवढा काय अवघड नाही. पॉलिटी मला वाटतं कुठेतरी ग्रुप सीच्या मानानं डिफिकल्ट होतं. जे काय आर्टिकल्स वगैरे विचारले किंवा जे काय थोडेसे कोपऱ्या कोपऱ्यातले प्रश्न विचारले. आणि ग्रामरच्या बॅचमध्ये मी पर्टिक्युलरली सगळ्यांना सांगत होतो की मला असं वाटतं की अनएक्सप्लोर्ड जे एरियाज आहेत तर तिथे जास्त प्रश्न जातील. तसं म्हणींवर प्रश्न त्यांनी विचारलेच आणि पुस्तकातले शेवट शेवटचे चॅप्टर आहेत. तसं जी एसमध्ये पण त्यांचं चाललेलं आहे की ज्या टॉपिक्सवर आतापर्यंत जास्त प्रश्न विचारलेले नाही आहेत, छोट्या छोट्या कमिटी असतील, कमिशन्स असतील किंवा <clears throat> कुठेतरी सिलेबसच्या थोडंसं एखाद दोन प्रश्न बाहेर जाणं असेल की जिथे जे फॅकल्टीज आहेत जे रेग्युलरली वर्ष दोन वर्ष पाच वर्ष तो विषय शिकवतात त्यांनाही ॲन्सर की येईपर्यंत धाकधूक असते की मी सांगितलेलं उत्तर बरोबर येईल का नाही येईल. तर हे कुठेतरी आयोगाचं <clears throat> मला असं वाटतं की नवीन आहे की ते थोडंसं एखाद दोन प्रश्न दोन तीन प्रश्न कुठेतरी थोडेसे बाहेरचे टाकण्याचा प्रयत्न तिथे चालू आहे.
त्यानंतर हिस्ट्रीमध्ये जर बघितलं तर जसं हिस्ट्रीमध्ये पर्टिक्युलरली ते आउट ऑफ बॉक्सचे प्रश्न आपल्याला बघायला मिळाले, पण हिस्ट्रीमध्ये अजून दोन तीन अवघड प्रश्नांना फुल नेमचा अप्रोच फुल चालत होता. त्यामुळे तिथेही मला असं वाटतं कुठेतरी राज्यसेवा प्रिलिम्सला आणि कंबाईन प्रिलिम्सला जे हिस्ट्रीच्या बाबतीमध्ये मुलांना करता आलं तेच कुठेतरी इथेही करता आलं असेल. त्यानंतर जिओग्राफीमध्ये जे काही दोन तीन इयरवरचे प्रश्न होते तिथेही एल सी एम आपल्याला <clears throat> वापरता येत होता. काही ठिकाणी फिफ्टी पर्सेंटपर्यंत जाता येत होतं, काही ठिकाणी डायरेक्ट उत्तरापर्यंत जाता येत होतं. सायन्समधले काही जर प्रश्न आपण विचार केला, जिओग्राफी तसा मला असं वाटतं की खूप काही वेगळा नव्हता, ग्रुप सीच्या मानानं त्या लेवलला होता, पण राज्यसेवा मेन्समध्ये असा जिओग्राफी येणार नाही, थोडा कन्सेप्च्युअल येईल. पुढे येणाऱ्या कंबाईन प्रिलिम्स असेल, राज्यसेवा प्रिलिम्स असेल, तिथे तुम्ही हे एक्सपेक्ट करा की कुठेतरी अजून कन्सेप्च्युअल क्लॅरिटीकडं जाण्याची शक्यता आहे. जसं राज्यसेवा प्रिलिम्सला प्रश्न विचारले होते त्या पद्धतीनं कदाचित त्यांनी हा विचार केला असेल की साठ मिनिटामध्ये जास्त मोठमोठे प्रश्न झेपणार नाहीत म्हणून त्यांनी कुठेतरी ते मॉडरेट लेवलला जिओग्राफी आणलं. पण सांगतो की कंबाईनचे येणारे प्रिलिम्स असेल, राज्य भीती दाखवत नाहीये, राज्यसेवा प्रिलिम्स असेल, थोडं कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंगकडे भर द्या, फक्त पाठांतर करू नका. त्या नोट्समधून जिओग्राफी करता त्यातून होणार नाहीये, थोडं समजून घ्या कन्सेप्ट काय आहे, त्याचा इम्पॅक्ट काय होतो, त्याचं कारण काय आहे, राईट. ह्या गोष्टी केल्याशिवाय जिओग्राफीमध्ये इथून पुढे जास्त मार्क पडणार नाहीत. <clears throat> त्यानंतर सायन्समध्ये जर आपण बघितलं बेसिक सायन्स, सायन्स आणि टेक्नॉलॉजीमध्ये, तर मायोपियासारखा प्रश्न पण आपल्याला एक आपला ठोकताळा आहेच आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पोल्युशनसारखा प्रश्न मला असं वाटतं थोडासा कॉमन सेन्सचा प्रश्न होता आणि तिथेही बऱ्याच जणांचा गोंधळ होऊ शकतो. स्पष्ट क्वेश्चनमध्ये मेन्शन केलं होतं which of the following gas, म्हणजे गॅस विचारलं होतं आणि खाली ऑप्शन दिलेले होते. थोडंसं लॉजिकली विचार केला असता मला वाटतं कुठेतरी तोही प्रश्न एक सुटला असता. पेट्रोलचा प्रश्न होता, तो पण एल सी एमनं प्रश्न सुटत होता. त्यानंतर अजून एक प्रश्न होता की जो ऑडमॅन आउटनं सुटत होता की मॅन इटर मॅमल, मॅमलच्या जोड्या लावायच्या होत्या ना, बऱ्यापैकी अवघड होत्या. ज्यांचं फार बेसिक खूप स्ट्रॉंग आहे आणि ज्यांना परीक्षेमध्ये त्या प्रेशरमध्ये जमलं त्यांना जमलं, अदरवाईज तिथं फक्त एक आपला ऑडमॅन आउट टाईपमधला किंवा अननोन टाईपमधला, किंवा तुम्हाला जर लक्षात आलं असतं की शेवटी प्रिफिक्स किंवा सफिक्स काय काय जे ग्रामरमध्ये आपण करतो, काय प्रिफिक्स आहेत काय सफिक्स आहेत, इकडच्या पार्टला काय तिकडच्या पार्टला काय, हे जोडण्याचा प्रयत्न केला असता तर परत तेच होतं की फक्त एका जोडीवरून ते उत्तर आलं असतं. आणि तोच क्लू असतो की कमी वेळेमध्ये पेपर कसा सुटतो, तुम्हाला चारपैकी ती एक सापडली पाहिजे की जेनं उत्तर येणार आहे, राईट. तर त्याच्यामध्ये थोडासा लकचा पण भाग आहे आणि किंवा थोडासा एक प्रॅक्टिसचा पण भाग आहे. त्यानंतर आपल्या पुस्तक जे हे जे पुस्तक आहे राज्यसेवा मुख्य परीक्षा ॲनालिसिसचं पुस्तक, तर या पुस्तकामधून मला वाटतं खूप खुश झालो मी की एक थोडासा अवघड वाटणारा प्रश्न की डुप्लेक्सचा प्रश्न, सिम्प्लेक्स, हाफ डुप्लेक्स आणि फुल डुप्लेक्स हा प्रश्न आपल्या पुस्तकातून ॲज it is तिन्ही ऑप्शनचं एक्सप्लेनेशन सहित विथ डायग्राम आणि कलर डायग्राम त्याच्यामधून कव्हर झाल्या, त्याबद्दल मला फार चांगलं वाटलं. अजून एक प्रश्न होता एस डी आयचा, त्यातलेही चारही स्टेटमेंट आपल्या पुस्तकामध्ये दिलेले आहेत, आपण त्याच्यावरूनही तो प्रश्न सुटतो. अशा अजून बरं रिकॉर्डचं पण मला चेक करायला पाहिजे किंवा अजून बाकीचे पण प्रश्न आहेत की जे याच्यामधून शोधायचे, त्याला आता एवढा वेळ नाही आहे. पण सांगायचं तात्पर्य काय की ज्यांनी अजून हे पुस्तक घेतलेलं नाही, राज्यसेवा मेन्ससाठी म्हणा किंवा पुढे येणाऱ्या प्रिलिमसाठी म्हणा, कुठल्याही परीक्षेसाठी, याच्यामधून बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला क्लिअर होतील. आणि आपण काय केलं की आता डायरेक्ट तर म्हणणार नाही की आयोगाचा सोर्स मला सापडलाय, पण ज्या ज्या पद्धतीनं आयोग जाऊ शकतं प्रश्न काढण्यामध्ये, आणि हे आपण पी वाय क्यूचा एक बेस घेतलाय की आधी प्रश्न कसा विचारला, पुढे प्रश्न कसा विचारू शकतात, त्यामुळे आपण ते दिलं होतं की संभाव्य प्रश्नांचा अंदाज घेणे, तर ते कारण हे आहे, राईट. ते झालं पुस्तकाच्या बाबतीमध्ये. त्यानंतर <clears throat> digital इंडियाचा फीडबॅक, तो एक प्रश्न असेल, वेबसाईटचा प्रश्न असेल, एटॅमॉलॉजीनं प्रश्न सुटत होता. त्याच्यानंतर इकॉनॉमीचा जर विचार केला तर इकॉनॉमीमध्ये अजून कन्सेप्च्युअल प्रश्न वाढू शकतात. थेरीज सिलेबसचा भाग आहे, राज्यसेवा मेन्सवाल्यांना कदाचित ते प्रश्न आले असतील, पण राज्यसेवा मेन्स देणारे फार कमी लोक होते कम्पेअर्ड टू जे सत्तर बहात्तर हजार मुलं देत होते, त्यातले मला वाटतं हार्डली दोन तीन हजार चार पाच हजार विद्यार्थी असतील जे राज्यसेवा करत होते किंवा जे रेग्युलरली मेन्स अभ्यास करतात, त्यांना तो प्रश्न सोपे गेले असतील, अदरवाईज बाकी सगळ्यांसाठी अवघड होते. मार्केट प्राइस, मार्केट प्राइसचा प्रश्न परत अवघड प्रश्न होता, पण ठोकताळ्यानं अगदी सहजपणे पाच ते सात सेकंदात सुटणारा प्रश्न होता. फॉरेन एक्सचेंजचा लॉजिकल प्रश्न होता, कन्सेप्ट ज्यांना माहिती आहे त्यांना हा प्रश्न सुटला असता, त्यात अजून अभ्यास करण्याची काही एक्स्ट्रा गरज नव्हती. जर ओव्हरऑल आपण विचार केला म्हणजे सगळा, तर मला असं वाटतं की जी एस टूमध्ये कुठेतरी मॉडरेट टू डिफिकल्ट लेवल आपल्याला बघायला मिळते, की ज्याच्यामुळं <clears throat> कट ऑफ जो आहे, जो महत्त्वाचा मुद्दा ज्याच्यासाठी तुम्ही सगळी वाट बघताय, कट ऑफ कुठेतरी कमी येण्याची शक्यता मला वाटते. कारण काय झालं की पेपर वनमध्ये नाही म्हटलं तरी ग्रुप बीचं आणि राज्यसेवेचं गणित फार वेगळं असतं. इथे काय होतं की बल्क आहे, म्हणजे खूप जास्त प्रमाणामध्ये विद्यार्थी पण होते, जास्त प्रमाणामध्ये जागा पण आहेत, आणि काय होतं की एक सर्टेन लेवलच्या खाली जसं प्रिलिम्सला कट ऑफ आला तसा कट ऑफ इतक्या खाली तर येत नसतो, पण मला असं वाटतं कुठंतरी जी हाईप केली जाईल काही दिवसांनी की एवढा कट ऑफ लागेल तेवढा कट ऑफ लागेल, तर तसं काही होणार नाही. कुठंतरी पेपर टूचा इम्पॅक्ट असेल, पेपर वनमधला इंग्लिशचा पॅसेज असेल, कारण काय होतं की तो पॅसेज ज्यांनी आधी घेतला किंवा ज्यांनी मध्ये घेतला ना त्यांची वाटच लागलेली आहे, त्यांचे त्याच्यामध्ये दहा बारा मिनिट गेले की पुढच्या याच्यावर इम्पॅक्ट होत असतो. आणि इंग्रजी मला नाही वाटत खूप विद्यार्थ्यांचं स्ट्रॉंग आहे. आपण बॅच टाकल्यानंतर मला लक्षात आलं की नव्वद टक्के मुलांना इंग्रजीची बॅच पाहिजे होती, फक्त दहाच टक्के असे होते जे कॉन्व्हेंटवाले होते किंवा ज्यांचं मराठीमध्ये टच नाही त्यांना फक्त मराठी पाहिजे होतं. त्यामुळं इंग्लिशचा पेपर अवघड आला तर तोही पहिल्या पेपरला खूप हाय स्कोअर सगळ्यांचे जातील असं होणार नाही. पेपर टूमध्ये ऑब्व्हियसली मॅथ्स, रिझनिंग आणि सायन्स हे दोन खूप महत्त्वाचे विषय आहेत, आणि मॅथ्स अँड रिझनिंग आणि सायन्स चांगला असणारे किती बोटावर मोजणे एवढे पाच टक्के पण विद्यार्थी नाहीत. त्यामुळं त्या पाच टक्क्यांमुळं कट ऑफ वर जाईल असं मला बिलकुल वाटत नाही. कट ऑफ कुठेतरी खाली येईल. एक्झॅक्ट अंदाज लावणं सध्या खूपच अवघड आहे. एक तर अजून की आलेली नाही आहे, विद्यार्थ्यांचे मार्क माहीत नाही आहेत, सॅम्पल स्पेस फार कमी आहे. बहात्तर हजार विद्यार्थ्यांनी दिलेली आहे. आपल्याकडे कमीत कमी दहा हजार विद्यार्थ्यांचे, पाच हजार विद्यार्थ्यांचे तरी कमीत कमी आपल्याकडं स्कोर्स आले पाहिजे, तेव्हा एक अंदाज कुठेतरी लावता येऊ शकतो. तो पुढच्या येणाऱ्या काळामध्ये आपण ते फोरमवर करूया. जशी पहिली की आली त्यानंतर तुमच्या आवडीचा विषय फोरम मेड सिम्पलवर चालू होईल. सोर्सेस शोधणे, ऑब्जेक्शन्स आयोगाला पाठवणे, त्याच्यानंतर मग कट ऑफचे प्रेडिक्शन्स चालू करणे, तर ह्याविषयी पण आपण नंतर चर्चा करूया. त्याचा फायदा काय होईल माहिती आहे का, की येणाऱ्या पु पुढच्या परीक्षांसाठी त्याचा फायदा होतो. कुठेतरी त्याच्यावर परत प्रश्न रिपीट झाला त्याचं आपलं खूप क्लॅरिटी आलेली असते. कारण ऑब्जेक्शनच्या वेळेस मुलं इतके सोर्सेस रिसर्च करत असतात, एखाद्या नुसतं ते रिसर्च जरी वाचत बसलं तरी मला वाटतं कुठेतरी तशा पद्धतीचा प्रश्न किंवा तो प्रश्न परत रिपीट झाला की लगेच आपलं उत्तर बरोबर येऊ शकतं. त्यामुळे त्याला पॉझिटिव्हली घ्या, टाइमपास <clears throat> साधन म्हणून त्याला घेऊ नका. त्यानंतर अजून पुढे काय करता येऊ शकतं तर त्यासंबंधी चर्चा करत असताना मला असं वाटतं की ज्यांना पेपर अवघड गेला ना त्यांनी थोडंसं ॲनालिसिस करण्याची गरज आहे. काय ॲनालिसिस केलं पाहिजे बाबा, की माझा अभ्यास करण्यात काही चुकतं का, मी अभ्यास तर करतो मग मला मार्क का पडत नाहीत, माझं एक्झिक्युशनमध्ये काही चुकतं का, जेव्हा परीक्षेमध्ये प्रश्न सोडवायची वेळ येते तेव्हा माझं काही चुकतं का, बाकीच्यांना मार्क कसे पडतात, बाकीच्यांना सगळ्यांना अभ्यासामुळे पडतात का, की बाकीच्यांकडं अभ्यासाव्यतिरिक्त असं काही आहे, जसं आपण नेहमी सांगतो राईट लॉजिकल अप्रोच, ठोकताळे असेल किंवा प्रत्येकाचं एक काहीतरी डोक्यामध्ये तयार झालेलं असतं की अरे <clears throat> असा असा प्रश्न विचारला की असं असं उत्तर आपण लिहू शकतो किंवा असं असं केलं की हे हे आपल्याला करता येऊ शकतं, असं काही आहे का. तर याच्यावर सेल्फ अनालिसिस करा. बॅच लावा वगैरे ह्या भानगडीत मी पडणार नाही, पण तुम्हाला सांगायचं माझं तात्पर्य काय आहे की स्वतः एक सेल्फ अनालिसिस करणं गरजेचं आहे. अदरवाईज मला असं वाटतं कुठेतरी अजून एक चान्स घ्या, चोवीसमध्ये चांगल्या ॲड असतील, भरपूर जागा येतील तेवढा, त्याच्यानंतर मात्र प्रामाणिकपणे सांगतो परत प्लॅन बी कडे वळण्याचा विचार ठेवा, कारण एवढं पण सोपं राहिलेलं नाही एम पी एस सीमध्ये पोस्ट काढणं. कारण नवीन दमाचे जे विद्यार्थी येतात त्यांच्यामध्ये एनर्जी खूप जास्त असते, त्यांच्यामध्ये फोर्स खूप चांगला असतो आणि आजकाल जे काय अप्रोचच्या बॅचेस म्हणा किंवा आजकाल जी टीचिंगची लेवल वाढलेली आहे म्हणा, विद्यार्थ्यांचा अभ्यास खूप चांगला होत चाललेला आहे. आणि विशेष म्हणजे पेरीफेरीमधला अभ्यास ज्याला म्हणतो, पुणे सदाशिवपेठ हा एरिया सोडून बाकी ठिकाणी अभ्यास करणारे <clears throat> विद्यार्थी जे आहेत ना त्यांचा अभ्यास खूप चांगला चालला, कारण ऑनलाईन सोर्सेस आहे, सगळं घर बसल्या एका टचवर तुम्हाला मिळतंय, कुठेही तुम्हाला पाहिजे ते सोर्सेस तिथे मिळतात. त्यामुळे कुठेतरी मला असं वाटतं की ते कट ऑफ वाढवण्याकडं एक कारण जाऊ शकतं, किंवा युजली जे वाढतात कट ऑफ त्याचं कारण ते की आपण कधी पेठेचा विचार करतो पण पेठेच्या बाहेर खूप मोठ्या पेठ आहेत हा विचार आपण कधी विचार करत नाही. <clears throat> तर त्या अनुषंगानं सेल्फ इंट्रोस्पेक्शन करा, ॲनालिसिस करा, कुठे चुकतंय. ॲनालिसिस पण खूप एकदम असं मायक्रो पण नाही, म्हणजे ढोबळ मानाने नाही आला पाहिजे, कशा प्रकारचे प्रश्न माझे चुकतात, माझा अभ्यास करण्यामध्ये काही चुकतं का? जसं मी नेहमी सांगतो की प्रत्येक अभ्यास विषयाचा अभ्यास हा वेगळ्या पद्धतीने केला पाहिजे. जॉग्राफीला काय लागतं ते इकॉनॉमीसारखं नाही आहे, करंटला काय लागतं ते विज्ञानसारखं नाही आहे, मॅथ्स रिजनिंगला काय लागतं ते ग्रामरसारखं नाही आहे. प्रत्येक विषयाची आपापली एक काहीतरी कोर आहे आणि त्या कोरला धरून जर अभ्यास केला तर त्या त्या विषयामध्ये मार्क पडण्याची शक्यता असते. उठसूट घ्यायचं पुस्तक पाठ करायचं, घ्यायचं पुस्तक पाठ करायचं, गॉन आर the days. आता तसं होणार नाही. तो केला जुना काळ होता जेव्हा डायरेक्टली प्रश्न विचारायचे, आता तसं होणार नाही. आता तुम्हाला कुठंतरी विचार करणं गरजेचं आहे, तुम्हाला ते अनालिसिस जमलं पाहिजे, तुम्हाला त्याचे कन्सेप्ट्स माहीत पाहिजे, त्याचं अप्लिकेशन माहीत पाहिजे. आणि हे सगळं कधी होईल, जसं मी कायम सांगतो, उघडा डोळे बघा नीट, काय दिलंय, काय करतोय, कशात, ह्या सगळ्या अनुषंगानं थोडं अनालिसिस करा. त्यानंतर ज्या लोकांनी अजूनही पुस्तक घेतलं नाही, जसं सांगितलं की ॲटलिस्ट विकत नाही घ्यायचं नका घेऊ, पण रिडिंगमध्ये कोणी असेल तर बघा बाबा काय दिले नेमके यांनी, यांचं काय म्हणणं आहे, अनालिसिस अनालिसिस एवढं उड्या मारतात, काय नेमकं यांचं, तर त्यासाठी कुत एक कुतूहल म्हणून उत्सुकतेमध्ये जस्ट ग्लान्स तरी करा की पुस्तकामध्ये काय दिलंय. त्यानंतर राईट लॉजिकल अप्रोचच्या बॅचेस आपल्या चालू आहेत, कंबाईन पूर्वसाठी पण चालू आहे, राज्यसेवा पूर्वसाठी पण चालू आहे, राज्यसेवा मेन्सची पण बॅच चालू आहे आणि अशा बऱ्याचशा आपण ग्रामरची पण आता बॅच चालू केली. सरळ सेवेसाठी कोणी तयारी करत असतील तर त्यांना पण ग्रामरचा तिथे फायदा होऊ शकतो. आणि एक नवीन इनिशिएटिव्ह जो या परीक्षेमुळे आपला लांबला होता आणि मुद्दाम लांबवला होता की परत ॲक्टिव्हली सगळे करणार नाहीत, की डेली पाच प्रश्न आपण त्यात एक करंट अफेअर्सचा, एक पी वाय क्यू घेणार आहे आणि तीन प्रश्न जे असतील तर ते नवीन प्रश्न तयार केले जातील लेटेस्ट पेपरला, लेटेस्ट पॅटर्नला धरून, आणि त्याची प्रॅक्टिस तुम्हाला मोफत फ्रीमध्ये दिली जाईल. आणि टार्गेट आणि प्लॅन पण दिला जाईल की कुठल्या आठवड्यामध्ये किती दिवसामध्ये विषयाचे कुठले टॉपिक, जिओग्राफीचे कुठले टॉपिक, हिस्ट्रीचे कुठले टॉपिक, असा एक प्लॅन त्याच्यावर <clears throat> काम चालू आहे. येत्या एक दोन दिवसामध्ये ते आपण करूया. तोपर्यंत मला असं वाटतं तुम्ही कुठेतरी थोडं रिलॅक्स व्हा, फ्रेश व्हा, परत नवीन जोमानं अभ्यासाला लागण्यासाठी एक कुठेतरी स्ट्रॅटेजिक पॉज, स्ट्रॅटेजिक ब्रेक घेणं गरजेचं आहे आणि तो ब्रेक घेण्याची ही एकदम राईट टाईम आहे. बाकी जास्त काही विचार करू नका, परीक्षा झाल्या झाल्या जास्त विचार करण्याची गरज नसते. एक दोन तीन दिवसानंतर विचार मंथन, त्याच्यावर चर्चा आणि त्याच्यावर काय म्हणतात त्याला आत्मपरीक्षण करण्याची गरज जी आहे ती दोन तीन दिवसांना आहे, राईट. तोपर्यंत आपण आता थांबूया, जेव्हा पहिली की येईल त्यानंतर परत आपण भेटूया. तोपर्यंत thank you, all the very best आणि don't worry, relax राहा, थोडंसं एक ब्रेक घ्या आणि परत फ्रेश होऊन या.